मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महाराष्ट्र राज्यातील सर्वच तमाम माझ्या लाडक्या भगिनींना मी तुमचा लाडका भाऊ नितीन अग्रवाल या व्हिडिओच्या माध्यमातून एक आत्ताची सर्वात मोठी गोड बातमी देत आहे. तर हो, महाराष्ट्र राज्यातील माझ्या तमाम लाडक्या भगिनींनो, तुमचे जे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या दोनही तीनही हप्त्याचे जे अनुदान आहे, पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो बाकी आहे आणि त्या संदर्भात कुठलीही अपडेट खूप दिवसापासून काही मिळत नव्हती. केवायसी संदर्भात फक्त ज्या चुकीच्या होत्या त्या सुरू झाल्या एवढीच अपडेट मिळालेली होती. परंतु आता याच्या व्यतिरिक्त महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे तुम्हाला तुमच्या हक्काचे अनुदान मिळणार आहे. तर हो माझ्या लाडक्या भगिनींनो, आज अठरा फेब्रुवारी रोज बुधवारला याकरिताचा एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून तुमच्या नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या सर्व पात्र लाभार्थ्यांकरिता, पात्र लाडक्या भगिनींकरिता आणि या अगोदर ज्या लाडक्या भगिनींना अनुदान मिळालेले आहे आणि त्यांचे जानेवारीचे बाकी आहेत त्या लाडक्या भगिनींकरिता सुद्धा जानेवारीचे अनुदान आणि इतर लाडक्या भगिनींना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे असे पंधराशे गुणिला तीन म्हणजे साडेचार हजार रुपये अनुदान आता त्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा होण्याकरिता लवकरच सुरुवात होणार आहे लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, मी आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आश्वासित करू इच्छितो की सध्या जरी तारीख जाहीर डिक्लेअर झालेली नसली तरी महिला व बाल विकास मंत्री अदिती ताई तटकरे आज उद्याकडे नक्कीच ही तारीख सुद्धा डिक्लेअर करतील आणि लवकरात लवकर खूप कमी दिवसामध्ये तुमच्या या अनुदानाचे अनुदानाचे वितरण होण्याकरिता सुरुवात होणार आहे लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये या योजनेकरिता कुठलेही काहीही प्रश्न असतील तर नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते तुमचे प्रश्न विचारा. काही तुमच्या प्रतिक्रिया असतील नोंदवा, काही शंका कुशंका असतील तरी सुद्धा हरकत नाही. नेहमीप्रमाणे मी तुमच्या प्रतिक्रियेला उत्तर देतो, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतो. माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या समस्याचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करत असतो लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, फक्त आता फेब्रुवारी संदर्भातली जी अपडेट आहे ती जशी हवी तशी मिळालेली नाहीये. जानेवारीपर्यंतची अपडेट क्लिअर झालेली आहे. तर जानेवारीचा एक हप्ता ज्यांना या अगोदर सर्व हप्ते मिळाले त्यांना आणि ज्या लाडक्या भगिनींना या अगोदरचे दोन्ही तीन हप्ते मिळाले नाही त्या लाडक्या भगिनींना तीन हप्त्याचे म्हणजे असे चार हजार पाचशे रुपये लवकरच मिळणार आहेत. तर लाडक्या भगिनींनो, आशा करतो या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या हप्त्याच्या अनुदाना वितरणासंदर्भात दिलेली ही जी गोड बातमी आहे ती नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल, गोड वाटली असेल. तर लाडक्या भगिनींनो, या व्हिडिओवर जर कोणी नवीन लाडक्या भगिनी असतील तर त्या लाडक्या भगिनींपर्यंत मी सर्वात अगोदर तुमचा लाडका भाऊ नितीन अग्रवाल सर्वात विश्वासार्ह माहिती देऊ शकेल. याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, बेल आयकॉनचे बटन सुद्धा दाबून घ्या, व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या आणि महाराष्ट्र राज्यातील आपल्या तमाम लाडक्या भगिनींना ही गोड बातमी मिळावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वदूर त्या सर्व लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या लाडक्या बहिणींना ही गोड बातमी, ही अपडेट मिळेल आणि त्या सर्व लाडक्या बहिणी तुमचे सुद्धा आभार मानतील. तर लाडक्या भगिनींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या आमच्या उपयोगी माहितीसह आणि अजून एका गोड बातमीसह. तोपर्यंत धन्यवाद लाडक्या भगिनी.